राणी तळपत होते तिच्या रूपाचे ऊन. अशीच देखणी होती एक मुसलमानाची सुन. पण माझा राजा त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो सिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायेच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. माझ्या छत्रपती शिवरायाने काय केलं? स्वराज्याची स्थापना केली मंडळी. कोणत्या वेळेला भेदभाव केला नाही. बांधित होता मंदिर तेथे, बांधित होता मस्जिद. अरे अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकत शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान. आणि आनंदाने नांदत होते.